काँग्रेसच्या विजयी आमदारांची उद्या आणि परवा बैठक. काँग्रेसचे प्रभारी चेन्नीथला आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत होणार. गटनेता निवड प्रक्रियेसाठी होणार बैठक. राष्ट्रवादीच्या चिन्हाबाबत आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा सुनावणी होत असल्यानं काय निर्णय लागणार याकडे लक्ष. रश्मी शुक्ला यांची पुन्हा एकदा पोलीस महासंचालकपदी नियुक्ती. काल रात्री रश्मी शुक्लांनी पदभार स्वीकारला. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आंदोलनाचा दिला इशारा. राष्ट्रीय ओबीसी महासंघाची आक्रमक भूमिका. नव्या सरकारनं ओबीसी आरक्षणाचं संरक्षण केलं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणार, ओबीसी महासंघाचे अध्यक्ष यांची भूमिका. एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे त्यासाठी पुरोहित वर्गाकडून होम हवन. शिवसेना आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय भोसले यांच्याकडून राज्यभरात पूजा. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे म्हणून अहिल्यानगर येथील विशाल गणपतीची पूजा. शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं अशी गणपतीकडे प्रार्थना. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी अकोल्यातल्या शिवसैनिकांची शेगावपर्यंत पायी वारी. राजराजेश्वर मंदिरापर्यंत जलाभिषेक करत वारीला सुरुवात. आज गजानन महाराजांचं घेणार दर्शन. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवताना त्याच त्याच नावावर कल का? चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे यांचा भाजप विचार करणार की भाजपमधल्या ओबीसी नेत्यांची कायम उपेक्षाच होणार? सुषमा अंधारे यांचं वक्तव्य. आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी अजित पवार सर्वांना फोन करतात, मात्र शरद पवार यांच्या पक्षातून कुणीही कुठे जाणार नाही, जितेंद्र आव्हाड यांचा इशारा. मुंबईतल्या दहशतवादी हल्ल्याला 16 वर्ष पूर्ण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पोलीस मुख्यालयामध्ये वाहिली शहीदांना श्रद्धांजली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.